नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. आपलं सर्वांचं काव्यरसरंजनमध्ये मनापासून स्वागत. पंढरीच्या विठुरायाला मनोभावे नमस्कार करून आज पुढील भागाला सुरुवात करूया, ज्याचं नाव अमृताहूनही गोड आहे. हाच परमात्मा जर आपल्याला जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडवणार आहे तर त्याच्याकडे मन धाव घ्यायला पाहिजे. गीतेत सांगितलंय, इंद्रियाणाम मनश्चास्मी, म्हणजे सर्व इंद्रियांमध्ये मन श्रेष्ठ. मन म्हणजे मी असं भगवंत स्वतःच म्हणतात. चांगला विचार कराल तर मन हे आपलं मित्र, नाही तर शत्रू. म्हणून एकनाथ महाराज सांगतात, भवतापापासून हाच हरी सोडवणार आहे. त्याचे कमरेवरील हात आपल्याला सांगतात की तू या भवसागरातील कमरे एवढ्या पाण्यातून तरून जाशील. आणि मग ते या विठूच्या भेटीसाठी निघतात. म्हणजे त्यांना आस लागलेली आहे सावळ्या विठूची आणि रखुमाईची. जवळून दर्शन झालं तर उत्तमच, नाही झालं तरी काही हरकत नाही. त्याचा विषाद वाटायचं काही कारणच नाही. कळसाचं दर्शन झालं तरी खूप आहे. पंढरीतल्या कणाकणाशी संतांचं नातं कसं जोडलेलं आहे पहा. एकनाथ महाराज भावूक होऊन सांगतात, भिवरेच्या तीरावर माझं हे माहेर आहे. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. आता माहेरच आहे म्हटल्यावर ती आपुलकी, तो जिव्हाळा, त्याचं काय वर्णन करणार. जिथे साक्षात विठ्ठल रखुमाईच माझे मायबाप आहेत. मला जितकी ओढ आहे पंढरीला जायची तेवढीच ओढ माहेरच्या मंडळींनाही आहेच ना. माऊलीच ती, ती माझी वाट पाहते. पंढरपूर हे केवळ तीर्थक्षेत्र नाही, ते माझं म्हणजे प्रत्येक भक्ताचं हक्काचं घरच आहे जणू काही, म्हणजे जसं माहेर असतं तसं. पंढरपुरातल्या कणाकणाशी आपलं पुरातन नातं आहे, हेच एकनाथ महाराज आपल्याला सांगतात या अभंगामध्ये. स्त्रीचं माहेर तिच्यासाठी अगदी हळवं हवं हवंसं वाटणारं असं एक ठिकाण असतं. या अभंगात नाथ महाराज म्हणतात, पंढरपूर हे आपलं सगळ्यांचंच माहेर आहे.
स्त्री पुरुष हा भेद इथे नाही. भक्त पुंडलिकासाठी विटेवर पांडुरंग उभा ठाकला एवढा आपुलकीचा भाव प्रत्ययाला आला, म्हणूनच नाथांनी पंढरपूरचं वर्णन माझं माहेर असं केलंय. संत एकनाथ महाराज जेव्हा माझे माहेर पंढरी असं म्हणतात आणि पंडित भीमसेनजी त्यात सगळा जिव्हाळा ओतून त्या ओळी अधिक जिवंत करतात, तेव्हा इथे पुरुष संतांचं माहेर ही भावना आणि तो भाव ही म्हणजे उत्कटतेची अगदी कमाल वाटते. पण ते कसं हे समजून घेण्यासाठी स्त्री पुरुष हा भेदच विसरून जायला हवाय. व्यष्टीपासून किती पुढे जाऊन व्यापक अर्थ उलगडत जातो ते पहा. आता आपलं सगळ्यांचंच माहेर जर पंढरपूर म्हटलं तर आधी वसली पंढरी मग वैकुंठ नगरी, म्हणजे वैकुंठ नगरी म्हणजे विठ्ठलाचं स्वर्गातलं निवासस्थान, हे नंतर वसलं, आधी पंढरपूर वसलंय, म्हणजे ते वैकुंठाहून सुद्धा थोर श्रेष्ठ आहे. भक्ती आणि श्रद्धेचा भाव लक्षात घेऊन पंढरी आपले माहेर म्हणजे मूळ स्थान, ते सोडून आपण म्हणजे आपला जीवात्मा सासरी आला, या संसारात रमला, जन्माला येताना सोहम म्हणाला आणि असा म्हणणारा तो कोहम म्हणून रडू पण लागला. मग ईश्वराच्या घरातून आलेला जीव नश्वर जगात रमला, त्याला माहेरची आठवण राहिली नाही. एकनाथ महाराजांसारखे संत ती आठवण आपल्यासारख्या सामान्य जनांना करून देतात. जेव्हा चराचर नव्हते तेव्हा पंढरपूर होते, हे सर्व संतांनी भक्तांच्या मनावर ठसवलं आहे. ते आपलं खरं विसाव्याचं ठिकाण आहे आणि म्हणूनच वारकरी आषाढी एकादशीला विठुरायाच्या भेटीसाठी चालत निघतात. एकनाथ महाराज म्हणतात, अरे मूढ माणसा, या मायबापाची आठवण ठेव, चंद्रभागा नावाच्या बहिणीची आठवण ठेव, ती पापक्षालन करण्यास समर्थ आहे. बंधू पुंडलिकाचीही ख्याती काय सांगावी, त्याच्यासाठीच तर तो जगजेठी इथे विटेवर उभा राहिलाय ना.
या असार संसारातील अशांतीची होरपळ नाथांसारख्या शांतिब्रह्माला जाणवते, म्हणून ते संसाराचे व्याप ताप सोडून, दुःख अवमान अशांतीची होरपळ सोडून माहेरी धाव घ्यायला सांगतात. पंढरीचा आठव भवतापाला सोसण्याचं बळ देतो. प्रपंचात क्षणभर विश्रांती नाही असा प्रपंच आपण आवडीने करतो आणि परमार्थ मात्र सवडीने. हे बदलायला हवं. त्यासाठी या माहेरची आठवण हवी असं आपल्या गुरूंना पूर्णपणे शरण जाऊन नाथ महाराज कळकळीने सांगतात, माझे माहेर पंढरी. इथे या अभंगातून नाथ महाराज सहजतेने आपल्याला सूचित करतात की तुझं अवघं मी पण बाजूला ठेव, मग माझे माझे हे सगळं दूर होईल. म्हणजे माझे आप्त, माझे बंधू काही नाही, कोणी कोणी तुझं नाही. वेळीच या माया मोहाच्या पाशातून मुक्त हो आणि जिथे तुझे खरे मायबाप बंधू भगिनी आहेत त्या क्षेत्री जा, तेच आपलं खरं माहेर आहे आणि ते ठिकाण पंढरपूर आहे.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. बाप आणि आई, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
पुंडलीक राहे बंधू, पुंडलीक राहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी.
आता संत एकनाथ महाराजांनी ज्या माहेरची आठवण करून दिली आहे त्याची साठवण आपल्या स्मृतीत नेहमीसाठी कायम राहील असं या अभंगाचं सुश्राव्य गायन सौ वैशाली भावे यांनी केलंय.
पंडितजींनी गायलेला अभंग गाण्याचं शिवधनुष्य त्यांनी उत्तम रीतीने पेललं आणि नाथ महाराजांचा प्रत्येक शब्द स्पष्टपणे आपल्यापर्यंत पोहोचवला. आपल्याला जर हा भाग आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपला अभिप्राय जरूर पाठवा ही विनंती. लवकरच भेटू आणखी एक अभंग घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.